तर मित्रांनो काकाला घेऊन आलो बघा आटपाडीतनं। काकाला म्हणजे पहिलं काका होतं ते त्यांचा जरा घोटाळा झाला, जरा गाडीवर पडलं, त्यामुळं त्यांनी फोन करून सांगितलं मला काय लय जमत नाही, मी निघालो दवाखान्यात। आता हे दुसरा आटपाडीतनं काका घेऊन आलो बघा। नागोमामा आणि आमचं सासरं त्यांना काय पाहिजे ती मदत करतात बघा काय माहितीनुसार त्यांच्या। केळी केळीची कुठं आणली नागोमामा टेंभुर्णीतनं, टेंभुर्णीत कुठं घेऊन आलेली बघा। हे चालू आहे, ते बांधाय चालू आहे। आता कमीत कमी अर्धा भर तास जाईल ते बा बसायला। हे नेमकं
अहो एका जाग्या बांधा असं काही हलवणार तुम्ही.
सगळं साहित्य आणलंय, अजून बरंच पलीकडे साहित्य आहे ते ठेवलंय। काकाच काका सेपरेट साहित्य आणलंय।
कर्दळ पडायला आहे काका.
कर्दळ कुठं आहे?
आई
आहे का?
ठीक आहे बापू.
हां, केळी आहे ती।
हे किळे
हा चालते.
हां,
कर कर्दळ बी आहे की कर्दळ बी आहे.
कर कर्दळ बी आणली आहे,
कोणाला कसं मी
कर्दळ पण आणली, काय अडचण नाही।
आधी ह्या बाबा
बर
त्या लोकांना होतो आधी पहिलं काय गाडी होती आपली होती
ठीक आहे.
ती शुभ आहे.
हा
मी
नाही राव, काय होत बांधा त्याला काय हलवायचं एका मांडल्यावर हो का?
चालू आहे बघा हे असे पूनमची लगबग।
नारळ पण आणलं पाच ते असलंच तांबे का भरून आणू का?
हा भरून आहे, भरून।
सोडा काका, काका सोडा बरं,
दोन्ही पण आणू का?
हा
सोडा की
तुम्ही बसलाय का? तुम्ही बसलाय का? तिथं हात जवळ तिथं आला पाहिजे.
हातावर ही चौरंग तुमच्या पैसे आला पाहिजे.
हळूहळू घ्या.
या घ्या
फिरव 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 फिरव.
फिरवायचं, फिरव फिरवायचा फिरवायचा।
सारखा सारखा तुम्ही
त्या बाजूला
बघा काका.
त्या बाजूला
हम्म
हा बस,
बांधायचं.
दुसरं घ्या की बोट जरा।
ठीक आहे.
मग कुठं आहे?
ते असं आहे.
घ्या कोणतं बी. दोन कशाला त्यात तेवढा नाही बांधायचं.
हा
चालतं बांधतो तिकडे बांधतो यावर घ्या.
हा
डबल काढा.
फुलाचं सामान, फुलं आणि
वटीचं सामान
खाली.
लांब लांब ठेवा, लांब.
सोडा. दोन्ही हाताला व्यवस्थित
सोडा काका, या इकडे या. थांब बरं.
पाच अजून कोण असतील आपल्याकडे.
बरोबर.
शाळेला.
ए सर रे माझं ए सर तडाखा दिला तर मी
तू तू इथं बस.
कुठं
काका कान टाकते ते.
तू जा तिकडे जा.
कारखाना
तुला फोटो काढायला.
काय बाबा नमस्कार पुस्तक काय जामात हलवून सावत्र बाहेर हलवून
हालत होता काय हालायला काय पळायला सोडून हलवायचं त्या चौघाला.
गाठ बसताना बसलो
आला का कुठं बिन उठतोय सुटतोय कसं काय बी करतोय कसा लागा?
माझ्या संग पैज लावली या.
पैज पैज
माझ्यापेक्षा भारी पोळी बनवणार.
तुला माहित आहे ना ती गेल्या बरी जिंकलंय पहिले.
आ, भाकरी कोणी बी थापतया.
अरे
नाही नाही, या- या बारीन पोळी येत नसती दादा.
शंभर टक्के येणार.
बनवली आला का? नाही येत.
आला का त्याच्या बेल न जर नेऊन कळते ती कोर्सला गेलता का नाही. अरे
औ, थांबा थांबा
गाड्याची मानच हाला लागली रे.
थांबा. मला कसं आहे, पोळी ना लय दिवसात केली मी, लय म्हणजे आता तुम्हाला
आम्ही काय रोजच करतो.
आता लय दिवसात म्हणजे कधी बघा कुणाच्या तरी दहाव्यालाच केलती काय की.
आका कसा आहे गाडी?
दहाव्यालाच होय केली सणासुदीला नाही का?
ही अशा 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 अशी गोल फिरते बघा, हे बघा, ई फिर नाही, थांबा जरा.
आला का काठ जाड झालं, काठ जाड झालं त्याच.
आ थांबा की, करतो की लगेच लगेच लगेच. त्याला काय तर लय अवघड नाही, सोपं आहे.
पोरगी बघाय गेला तर पोरगी बघायची असते नाकात आणि पोळी बघायची असते काटात, काहीतरी हाय की. आणि पोरगी बघायची असते होटात का?
या राधाताई, सगळं येत असलं तर म्हणत जाऊ, अर्धवट तसलं हाणत जाऊ नका. एक तर आजार एक तर आजारी असताना सुद्धा मी पोळी घेतली, लाट आहे तुमचं चॅलेंज. हा या बघा,
आका जमते जमते हा
होय, आजच्या दिवस होतात ना पण पोळ्या. काट फडकामध्ये राहू दे.
हा
हा हा, कुणाची फुगते या?
ओके, बघू की.
आता मी
लागा असा इळभर एक पोळी करत बसल्यावर मग का करायचं पोळ्याला? पोट भरेल चांगलंच मग.
नाही नाही नाही, अहो म्हणतोय की मी दहा वर्षात कुणाच्या तरी दहा केलत्या त्याच्यावर आज करतोय वास्तू शांतीला.
माझी एक तर तव्यावर भाजून आता टोपल्यात पडन, दुसरी घेतली मी तर.
थांबा थांबा, होती होती होती, टेन्शन घेऊ नका राधाताई.
काय लागा तास झालं एकच पोळी करतोय.
करणार की. अहो मी गडी आहे, ती बाय आहे, गाड्यात बाय जरा फरीक असतो. हे बघा, गाठ झाला का नाही पातळ, त्याला काय लागतंय का? आणि तव्यात पण टाक.
आका जमते नाही?
जमते बरं, लय उशीर एका पोळीला अर्धा तास लागतो.
हा
पहिलीच पोळी या, पहिलीच पोळी या. आता दुसरी पोळी बा, चपाती असती ना अशी फिरवली असती, बाय फिरवल्या म्हणजे.
चांगली केली ती.
हा?
पोळी काय आमच्या आईची शिकवण आहे.
तर कंप्लीट बघा अर्धा तास झाला एक पण
अर्धा तास
आता तिसरी घेतली.
राधा
दोन होणे तिसरी घेतली.
अहो बघा कडबीड सगळा लाटला. बस का एवढी बस का, का लाटू अजून?
बाद झाले.
ठीक ना? टाकू काय तोंडा टाकू टाक.
येईन का टाकाय?
आता बघा पोळी दोघांनी संगच घ्यायची एक. कोण आधी लाटते बघायचा. ही पोळी कुठे ठेवू पण ते पोळी
तव्यात टाकायची.
हा थांबा, तवा तवा मोकळा नाही पडू द्यायचा.
नाद कराय नाही पांडा दादा.
अयो माझं पोट दुखतंय तरी सुद्धा आपला पोळी खाल्ल्यावर राहील काय? नको नको, देवाला आधी नंतर मला. अगं बाई बाई बाई, तर माझं वाटोळच होईल गाड्या. नको चहा चहा नको.
ए जित्या त्याला किटल्या
पोटाचा आयटम लय बेकार.
ए त्याला कितल्या नका.
हा धरा. हा दमाने दमाने ती काय उग बाजरीची भाकर असली.
तर पांडुदादाची पोळी बघून घ्या मित्रांनो.
आ, फुगते का ते बी बघा मित्रांनो.
फुगते फुगते का नाही बघूया महत्वाचं.
लाटाय कोणाला बी येते लाटायला.
हम्म घ्या आता पाटा पाटा.
तुम्ही मुद्दाम फुगवणार नाही.
तुम्हाला पाहिजे तुम्हाला पाहिजे ना पाटा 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 घ्या.
हो नाही काय एक रुपया बिन नाही.
मानलेच तुम्हाला सांगितलं होतं की पूजाच्या ह्याच्यात.
पूजा सांगितलं बरोबर दहा दुकान पंत गाठली बरी एका दुकानात चिलर नाही म्हणलं. दाजी चिलर घेऊन आला का नाही? काय राव, आम्ही म्हणलं बारामतीतनं चिलर आणली असेल सगळी.
तुम्ही सांगितले तर आणले असते की.
<laughs> ओ सासूबाई चिलर आहे का? औ नव्वद रुपये रुपये
ए घ्या माझी पोळी फुगली.
लगा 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 पांडुदादा पोळी फुगली बघा इकडे मित्रांनो. नाद कराय ना पांडुदादा.
अहो माझी पोळीच काय, माझी बायको पण फुगते. हा मग
अरे देवा सरस्वती पोळी नाही.
अरे अरे वहिनीने बाग सत्यानाश केला दादा करपून.
हा, घ्या.
बारकीच नाजूक केले पण फुगली
बर ती जाऊ द्या,
पांडुदादा राव
चांगली.
दुसरी पोळी झाली का नाही?
तुम्हाला येत येत होतं म्हणलं मी कशालाही बायका बोलवली असते हो.
हा, हा, आईच्या गावात.
आता पुढल्या सवासण्याला करा पांडू दादाला बोलवा, गडी गडीच करा.
नाही पण
आता इकडे बघा हो, किती वेळा झाली पोळी? किती वेळा झाली?
तव्यावरली तव्यावरली शिकली तर खाली तयार पाहिजे.
झाली की तयार? आहो अर्धच भाजले, लय दूर लागायलाय.
नाही नाही एक एक नंबर आहे.
आता मी उठत नाही तर असा गोळा लाटून देत बाया माझ्याकडे. मी फक्त ह्याच्यामुळे घरी दाखवत नाही, नाहीतर घरची लय आळ.